शिरपूर शहरातील नथुनगरमधील मागील भांडणाच्या किरकोळ कारणावरून बावीस मे दोन हजार चोवीस रोजी दहा वाजेच्या सुमारास वाद झाला. यात संशयितांनी लाकडी काठ्या व लोखंडी रॉडने आणि हाताबुक्क्यांनी एकमेकांना बेदम मारहाण करण्यात आली. यात चार जण जखमी झाले असून जखमींवर उपजिल्हा रुग्णालयात उपचार करण्यात येत आहे. या प्रकरणी एकमेकांविरुद्ध शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल करण्यात आली. शहर पोलीस ठाण्यात दोन्ही गटातील चौदा जणांविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी वासुदेव भिका धनगर, वय वर्ष सत्तावीस, व्यवसाय मजुरी, राहणार रत्तूनगर शिरपूर यांनी दिलेल्या तक्रारीनुसार बावीस मे दोन हजार चोवीस रोजी रात्री नऊ वाजेच्या सुमारास संशयित सागर निंबा धनगर, विकी धनगर, संदीप रतिलाल कोडी, मनोहर शांताराम कोडी, भटू साहेबराव कोडी, रवींद्र भिका कोडी, अनिल जगन कोडी, दीपक अनिल कोडी, राहुल अनिक कोडी, सर्व राहणार रत्तूनगर यांनी मागील भांडणाची कुरापत काढून मारहाण केली. तसेच भांडण सोडवण्यासाठी आलेल्या तिघा भावांसह आईला देखील मारहाण करीत जीवे मारण्याची धमकी देत घरातील सामानाची तोडफोड केल्याची फिर्याद दाखल करण्यात आली आहे.